पुरण वाटायला लागतं आणि त्याच्या पोळ्या करायच्या.
आणि तवा.
हो.
शेवयाची खीर.
शेवया फार महत्वाच्या आहेत त्यात.
मी, पार्थ, जीवा आणि नंदिनीताई काय करणार आहे हे सरप्राईज आहे.
आणि ते चवीनुसार असतं. मला नाही आवडत चव.
हॅलो, मी अनुक्षा. आज स्टार प्रवाहाचं गणेशोत्सव 2025 आहे आणि आज मी त्यांच्या रेड कार्पेटवर आहे आणि माझ्यासोबत आज lagnanatar hoilch prem या मालिकेचे काही कलाकार मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त.
मस्त, छान.
छान दिसताय. काय सांगाल, स्टार प्रवाहाचं गणेशोत्सव आहे 2025चं आणि गणेशोत्सव म्हटलं की एक हक्काचा सण असतो आपला, ज्या सणात आपण खूप मजा करतो, तर काय सांगाल त्या सणाबद्दलची आठवणी?
बाप्पा तुमचा, आमचा, सर्वांचा. स्टार प्रवाहाचा आता जो काही एपिसोड टेलिकास्ट होणार आहे तो आहे स्टार प्रवाह गणेशोत्सव 2025, 24 ऑगस्टला रविवारी संध्याकाळी 7 वाजता. आणि तो इव्हेंट झाल्यानंतर रोज संध्याकाळी 7 वाजता आपली सिरियल लागतेच, तीही नक्की बघायला विसरू नका.
जसं आता मालिकेत हे जे गणेशोत्सव वगैरे चालू आहे, तुमच्या घरी कोणाच्या गणपती वगैरे येतात?
सगळ्यांच्या.
कशी चालू आहे तयारी? म्हणजे ह्या शूटिंग मधून कसा वेळ काढता आणि घरी सजावट वगैरे काही सुरुवात केली आहे का?
तर आम्ही हे रेफरन्स बघू, ते रेफरन्स बघू, ही फुलं ती फुलं चालूच आहे.
तयारी चालूच आहे आता. कुठे बसवायचा पासून टेबल सरकवायचं, लाइटिंग कसं करायचं, फोकस कुठून द्यायचा आणि इतर मोदक आणि हे करायचं, त्याची तयारी, तांदूळ धुण्यापासून सगळं चालू आहे.
मी ना एक तुम्हाला पदार्थ सांगणार आहे, तर त्या पदार्थामध्ये काय इन्ग्रेडियंट्स वापरले जातात हे तुम्हाला सांगायचे. तर पदार्थ आहे मोदक. मोदकमध्ये काय वापरलं जातं?
तांदळाची पिठी, पाणी, त्याच्यात थोडंसं मीठ if you want, आणि सारणामध्ये हा तेल, आणि सारणामध्ये खोबरं, वेलची, ड्रायफ्रुट्स, तूप, साखर, गूळ.
खोबरं
तर मॅडम, तुमच्यासाठी हे पदार्थ आहे पुरणपोळी.
पुरणपोळीमध्ये तर मी स्वतः कणकेच्या पुरणपोळ्या करते, त्यामुळे कणिक पहिल्यांदा आणि पुरण चण्याची डाळ, गूळ, त्याच्यामध्ये थोडं तेल, थोडीशी हळद घालायला लागते त्याच्यामध्ये आणि पुरण वाटायला लागतं आणि त्याच्या पोळ्या करायच्या.
आणि तवा.
हो, तुमच्यासाठी सोपा पदार्थ शेवयाची खीर.
हा, शेवया फार महत्वाच्या आहेत त्यात. मग दूध लागली तर साखर.
घालायची राहिली.
हा, ते चवीनुसार असतं. मला नाही आवडत चव.
खरंय.
केशर चालेल.
आमरस.
हा.
आंबा, आणि तो सुद्धा हापूसचाच पाहिजे आणि तो मस्त असा मऊ करून घ्यायचा, वरचं देठ काढून टाकायचा आणि छान पिळायचा. सालीला थोडासा रस ठेवायचा कारण ते खाण्यामध्ये मजा असते सगळ्यात. आणि पोळी सुद्धा मस्तपैकी कुस्करून, कारण एवढंस सुद्धा राहता कामा नये, कारण तो आमरस आणि पुरी ही मेजवानी आहे.
तर गणेशोत्सव 2025 आहे, तर तुमचा काही परफॉर्मन्स वगैरे असणार आहे यावर्षी?
100%, 100%. मी, पार्थ, जीवा आणि नंदिनीताई काय करणार आहे हे सरप्राईज आहे. नंदिनीताई काय करते ते तुम्ही बघा.
तर प्रेक्षकांना काय सांगाल, गणेशोत्सवाच्या शुभेच्छा द्या.
शुभेच्छा म्हणजे गणपतीच्या शुभेच्छा हे फार अवघड प्रश्न आहे. तुम्हाला सोपे प्रश्न विचार ग. काय, गणपती तुम्हाला चांगलं आरोग्य देव, बुद्धी देव, सद्बुद्धी देव, सदसद विवेक बुद्धी देव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.